रसिक मित्र हो, साऱ्या जगाच्या पाठीवर ज्या व्यक्तीचं नाव खूप मानानं आदरानं घेतलं जातं ते आपल्या भारताचा स्वाभिमान, जगाचा अभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांबद्दल एका कवीने लिहिलेलं आहे की तहानलेल्या पाखरावर तू असे उपकार केलेस, तहानलेल्या पाखरावर तू असे उपकार केलेस, एकच ओंजळ प्यालास आणि सारे तळे चवदार केलेस. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धन्यवाद देत असताना कवी अमित जिवंत कांबळे लिहित आहेत, धन्यवाद बाबासाहेब, तुम्ही आमच्या मनावर बुद्ध कोरलात. धन्यवाद बाबासाहेब, तुम्ही आमच्या मनावर बुद्ध कोरलात, लोकशाही रूपी मार्ग दिलात. अन्यथा अन्यथा आजही आमचं आयुष्य गळ्यात मडकं, कमरेला झाडू आणि ढुंगणाला लंगोट यातच गेलं असतं बाबासाहेब. आमच्या आमच्या कित्येक पिढ्या भरडल्या, आमच्या कित्येक पिढ्या भरडल्या गेल्या असत्या गुलामीच्या जोखडात. मायमाऊलींच्या अब्रूचे धिंडवडे काढले गेले असते बाबासाहेब. भर वस्तीतल्या चौकात अज्ञानाच्या अंधारात जोहार मायबाप करत बसलो असतो, दीन दुबळ्यांच्या वेशात. पण पण बाबासाहेब, तुम्ही भारताचे संविधान लिहिले, तुम्ही तुम्ही भारताचे संविधान लिहिले आणि आणि परिवर्तनाच्या दिशा उजळल्या. तुमच्या प्रत्येक सुविचारी बीजातून इथे क्रांतीचे मळे खुलून बहरतायत. धन्यवाद बाबासाहेब. अभिवाचन उमेश शिंदे.